आलं, लसूण आणि मिरची हे करून घेतलं वाटून, थोडंसं भरड भरडल्यासारखं, एकदम बारीक नाही. राई घालून घ्यायची, जिरं, हळद आणि आपण भरडून घेतलेलं भाजून घ्यायचं, व्यवस्थित भाजून घ्यायचं. काढून हाताने करून घ्यायचं, जास्त बारीक नाही, असं घ्यायचं आहे कुस्करून. आणि आपण आता हे केलं आहे त्याच्यात घालून घ्यायचं. आणि आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची भाजी.
तरी सुद्धा पिवळेपणा डिटर्जंटच्या तुलनेत देतो दहा.
लसण घेतलं आहे, पाणी घालून घ्यायचं, मिक्स करून ढवळून घ्यायचं चांगलं व्यवस्थित. चिमूटभर त्याचे पाव आहे, तुमच्याकडे असतील तर घ्यायचे. असं कट करून घ्यायचं आहे मध्ये
म्हणजे तुला संशय आहे की या सगळ्याच्या पाठीमागे काहीतरी विचित्र घडलंय किंवा.
भाजी आहे. याच्यात चटणी नाही लावत आहे, सगळ्यांनाच काय तिखट जास्त लावून घेतले. मला असं व्यवस्थित बंद करून घ्यायचं आहे. बंद. एका बाजूला असं, एका बाजूला ही. आता याला भाजी अशी लावून घ्यायची आणि बंद करून व्यवस्थित. हो तुझ्या बाबा तुझ्या काय राहणार आहे.
असं कोटिंग करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. आणि असं तेलात जरासं पकडून ठेवायचं. दाखव.
हा, देणार देणार. बरोबर ना. आता भात बनवतोय ना. देणार.
तुझी काळजी करू नका. मी आहे ना. निष्फळ तुला मला या घराला सोडून कुठंच नाही जाणार, कारण माझा माझ्या प्रेमावर लय विश्वास आहे.
हो, आता फोटो सगळ्या ताटाचं.